छत्रपती संभाजीनगरात देशभक्तीचा उत्सव साजरा करण्यात आला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकता पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीने आयोजित या पदयात्रेत शेकडो नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि आत्मनिर्भर भारत, स्वदेशी भारत अशी शपथ घेतली. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालयातून झाली आणि शहागंज चौकात संपन्न झाली, जिथे सर्वांनी सरदार पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. या प्रसंगी मंत्री अतुल सावे, राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी उपस्थित होते. देशभक्तीच्या जयघोषात संपन्न झालेल्या या पदयात्रेनं पुन्हा एकदा संदेश दिला, एक भारत श्रेष्ठ भारत.
आज छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये देशाचे माजी गृहमंत्री तथा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरू केला होता. त्याची सुरुवात छत्रपती संभाजीनगर शहराचे मंत्री माननीय अतुलजी सावे यांनी झेंडा दाखवून सुरुवात केली आणि यामध्ये मोठ्या संख्येनं युवक असतील, नागरिक असतील सामील झाले होते. एकच मेसेज या माध्यमातून देण्यात आला की अखंड भारत हा नारा त्यावेळेस सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिला होता आणि आता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी नारा दिलेला आहे विकसित भारत. तर विकसित भारत 2047 सालापर्यंत झाला पाहिजे, म्हणून आम्ही आज माननीय सर्वांच्या नेतृत्वात आम्ही यात्रा काढली, सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन केलं आणि शेवटी अखंडतेची आणि आत्मनिर्भरतेची शपथ दिली.
भारत देशाचे लोहपुरुष आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांची आज जयंती होती आणि या जयंतीच्या निमित्त शहरामध्ये अखंड भारत व समृद्ध भारत, स्वदेशी भारत या सगळ्या विषयावर घेऊन एक पदयात्रा काढण्यात आली आणि या पदयात्रेमध्ये वेगळ्या वेगळ्या संघटनेचे विद्यार्थी, अधिकारी, राजकीय पुढारी सगळे याच्यामध्ये सहभागी होऊन आपला भारत देश ज्यांनी स्वातंत्र्य मिळण्याकरता सरदार वल्लभभाई पटेल यांनी प्रयत्न केले आणि एक अखंड भारत राहावा, त्या काळात जसं मराठवाडा हे निजामाच्या अंडरमध्ये होतं, ते निजामाला पण बोलून त्यांना रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून ते भारतमध्ये सामील करून घेतलं. असे अनेक प्रयत्न सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्या काळात केले होते. हा भारत अखंड राहावा याकरता केले होते आणि म्हणूनच आज अखंड भारत आणि स्वयंभूत भारत याच्याकरता शपथ घेण्यात आली. या शपथच्या माध्यमातून स्वदेशी वापर करण्याकरता पण आमच्या नेहरू युवक केंद्राच्या मेघा मॅडम, आमचे खासदार आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब आणि सर्वच आमचे पदाधिकारी, आमचे किशोर शितोळेजी, शहराचे कलेक्टर स्वामीजी, CO अंकितजी, क्रीडा अधिकारी देसाईजी, असे अनेक लोक सगळे याच्यामध्ये सहभागी झाले आणि या रन फॉर युनिटी यशस्वी करण्याकरता हा भारत देश अखंड राहावा आणि स्वदेशी राहावा याकरता आणि 2047मध्ये जागतिक पातळीवर एक नंबरला जावा याकरता आज आम्ही शपथ घेतली. नक्कीच याचा उपयोग, याचा सगळेजण पालन करतील.